सर्वपक्षीयांचा परभणीमध्ये मूकमोर्चा होणार आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ परभणीमध्ये मूकमोर्चा होणार आहे. शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ परभणीमध्ये मूकमोर्चा होणार आहे. सर्वपक्षीय नेते या मूकमोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत.
जोग चे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे या ठिकाणी हत्या करण्यात आली होती. या हत्येचे मूळ जे आरोपी आहेत हे अद्यापपर्यंत अटकेत नाहीत. त्याच पद्धतीनं वाल्मिक कराड याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने परभणीमध्ये भव्य असं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी परभणीमधून सर्व महिला तसेच लहान वृद्धांसह या ठिकाणी सर्व मराठा बांधव तसेच सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी जमणार आहेत. त्याच पद्धतीनं सर्व पक्षीय कार्यकर्ते या मूक मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या ठिकाणी जर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांची हत्या करणाऱ्यावर फाशीची शिक्षा नाही झाली तर अवघ्या महाराष्ट्रभर या ठिकाणी मूक मोर्चे काढण्यात येणार असल्याचेही मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात येत आहे. परभणीसाठी रमेश महामुने.